नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाची 2025साठीची एकूण रिक्त पदे जे आहेत तर त्या संदर्भातली जे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यामध्ये जे आहे तर 10,632 पदे जे आहेत ते सध्या रिक्त आहेत आणि याच्यामधली जी भरती प्रक्रिया असणार आहे 2025मध्ये तर ती प्रसिद्ध होणार आहे. त्या संदर्भातली जी डिटेल माहिती आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर बघू शकता, आरोग्य विभागामधली ही भरती प्रक्रिया जी आहे तर त्याच्यामधले एकूण मंजूर पदे आहेत, एकूण कायम पदे आहेत आणि त्यानंतर अस्थायी पदे यानुसार जे आहे तर ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. मग त्याच्यामध्ये कुठले कुठले पदे असणार आहेत आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत तर त्या संदर्भातली जी डिटेल आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जाहिराती ज्या आहेत ते 2025मध्ये येणार आहेत. त्या संदर्भातलं बघू शकता. मग इथं मंजूर पदे, कायम पदे, अस्थायी पदे, त्यानंतर मंजूर पदे आहेत. पदाचं नाव आहे आरोग्य पर्यवेक्षक आहे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, आरोग्य कर्मचारी या पदानुसार जे आहेत मंजूर पदे, कायम पदे आणि अस्थायी पदे यानुसार यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मग ठाणे जिल्ह्यामधले एकूण मंजूर पदे किती आहेत, एकूण कायम पदे किती आहेत आणि अस्थायी पदे किती आहेत यानुसार जे आहे तर ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर आरोग्य विभागामधली जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, ही जे अस्थायी पदे आहेत तर त्यांना कायमस्वरूपी करून घेण्यात येणार आहे. त्यानंतरच आरोग्य विभागाची जाहिराती जी आहे त्या प्रसिद्ध होणार आहेत. Thanks for the watching.